नमस्कार, मी विजया. kokancha Swadमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आयुर्वेदिक चहा. थंडी सुरू झालेली आहे आणि थंडीमध्ये उपयुक्त असा आयुर्वेदिक चहा बनवूया. तर प्रथम एक मी भांडं घेतले आणि त्या भांड्यामध्ये 2 कप पाणी घेऊया. हे पहा, 2 कप पाणी घेतलेलं आहे आणि आता ते गॅसवर ठेवायचं आहे. गॅसवर उकळी आणेपर्यंत आपण ही तयारी करायची आहे. बघा, हे आहे तुळशीची पानं आणि एक आल्याचा 1 इंच तुकडा घेतलेला आहे. हे दालचिनी आणि या लवंगा आणि काळी मिरी घेतलेल्या आहेत. ह्या पहा, 3 लवंगा आणि 3 काळी मिरी घेतलेल्या आहेत आणि एक थोडासा गूळ घेतलेला आहे. तर आता आपण काय करायचं, ते सगळं आपल्याला टेचून घ्यायचं आहे. हा चहा आता थंडीमध्ये खूप लोकांना खोकला आणि सर्दी होते, त्यासाठी फारच उपयुक्त आहे. हे पहा, थोडासा टेचून घ्यायचा आणि आता त्याच्यामध्ये अद्रक टाकायचं, आलं टाकायचं, ते पण थोडंसं चेचायचं. आणि ही जी तुळशीची पानं आहेत ती मी 20-25 घेतली, तुम्ही 8-10 घेतलीत तरी खूप आहेत. मी थोडी जास्त घेतली, ती पण साधारण टेचायची. हे पहा, अशा प्रकारे आपण ती सगळे जिन्नस टेचून काढायचे आहेत, हे अशा प्रकारे. आणि आता पाण्याला उकळी आलेली आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला सगळे ते जिन्नस घालून घ्यायचे आहेत. 2 कप मी पाणी टाकलं, त्या 2 कपाचा 1.5 कप करायचं. या अशा प्रकारे आपण ते केलेलं आहे. पण त्याच्यात थोडंसं आपल्याला चहा पावडर टाकायची आहे. हे बघा, एकदम थोडेसे 8-10 कण आपण चहा पावडर टाकणार आहोत, कारण त्याने रंग पण छान येतो आणि चहा प्यायल्याचा फील येतो. आता चहा उकळत आहे तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता छान उकळी आली आणि मी 1 चमचा त्याच्यात गूळ टाकलेला आहे. तुम्हाला अजून जास्त गोड हवा असेल तर तुम्ही अजून थोडं गूळ जास्त टाकलात तरी चालेल. आणि हे पहा, मस्तपैकी अशी उकळी आलेली आहे आणि आता मी गॅस बंद केलेला आहे. अशा प्रकारे आपला चहा झालेला आहे. तर आता आपण गाळून घ्यायचं आहे. गाळून घेताना मी तुम्हाला दाखवते की किती कप झाला. हे पहा, हा अर्धा कप झाला आणि हा आता बरोबर 1 कप होणार. चला आता लाईक करा पटापट. माझी रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.